म्हणजे काय?
भाऊसाहेबांच्या हातात मोहीम दिली याचा अर्थ असाच नाही का होत?
अर्थ काढावयाचे त्यांना काढू देत. पेशव्यांचा राज्य या अर्थ काढणाऱ्यांच्या दृष्टीनं चालत नाही, पराक्रमावर चालतं.
हो, पण भाऊजींनीच तर अटकेपार जरी पटकावली.
आता परिस्थिती वेगळी आहे. आंतरवेदी आणि उत्तरेतून जनतेची हीच मागणी होती की आम्ही स्वतः मोहीम हाती घ्यावी. एकीकडे कंधारवासी दुराणी अब्दालीच्या रूपाने बेताळ आणि त्याच्या टोळीत जाऊन सामील झालेली रोहिले पठाणांची भूतावळ, दुसरीकडे गंगापारचे तालुकदार, जमीनदार आणि आपली राज्य राखण्याच्या नावाखाली मुजोर होत चाललेल्या सरदारांची वाळवी, असा दुहेरी पेच आहे हा. दादांचा ज्याच्या त्याच्यावर विश्वास ठेवण्याचा स्वभाव या ठिकाणी कामाचा नाही. शिवाय त्यांनी करून ठेवलेलं कर्ज आणि नालबंदीसाठी अडून राहण्याची भाषा, त्यामुळे दादांना पाठवणं गैरच ठरू लागलंय. आम्ही जायचे हा एक पर्याय आहे, पण आमच्याही पेक्षा मुत्सद्दी आणि काही वेळा कर्तव्य कठोर आहेत भाऊ. शिवाय दक्षिण विजय आणि देवगिरी मांडी खाली दाबल्यानंतर मराठे वीर त्यांच्यावर खुश आहे. आता जर जवान गड्यांचे तापलेले सैन्य घेऊन भाऊ उत्तरेस गेला तर वेळ प्रसंगी समजूत काढून बावागोता करून, न झाल्यास मुत्सद्दीपणानं आणि तरीही न ऐकल्यास वठणीवर आणून हे काम करावंच लागेल. अहो, आम्ही कदाचित कमी पडू अशी ख्याती भाऊची कानावर येते. शिवाय कर्जाचा एवढा मोठा डोंगर डोईवर असताना ही मोहीम काढायची, त्यासाठी भाऊचा हिशेबी स्वभावच हवा.
भाऊ हिशोबी आहेत म्हणून ते इथे राहतात, तेव्हा मोहिमांना काहीही कमी पडत नाही, हो ना?
तुम्ही काय सुचवताय?
अर्थ सरळ आहे, त्यांनी इथेच राहावं किंवा मग मोहीम त्यांच्या नावाने निघू नये. आम्ही विश्वासरावांना मोहिमेवर धाडण्याचं ठरवलंय.
पण विश्वासराव
16 वर्षांमागची मानहानी आता आम्हाला पुन्हा नकोय. पेशवी किंवा पेशव्याची आई म्हणूनच जगेन मी, कुणा रास्त्यांच्या नावाने नाही.
ठीक आहे, आपल्या मनसुब्याआड येणार नाही आम्ही.
एवढंच नाही, मोहीम विश्वासरावांच्या नावाने निघेल, मोहरा त्यांच्याच नावाने पडतील, सगळे कागद त्यांच्याच नावाने तयार होतील, करार मदार वाटाघाटी आणि मसलती विश्वासरावांच्याच नावाने तयार होतील. हे वचन हवंय आम्हाला तुमच्याकडून. मुंडी विना देह, झेंड्या विना काठी आणि गादी विना राजा हा अनुभव पुन्हा घ्यायचा.
नाही आम्हाला. आणि आपल्या कुळातल्या तर कुणालाच येऊ नये म्हणून जीव तुटतोय आमचा.